भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने तथागत सम्यक संबुद्ध यांची 2569वी जयंती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीत साजरी करण्यात आली. सुरुवातीस महापुरुषांना अभिवादन करून पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर सामूहिक त्रिसरण व पंचशील घेण्यात आले. या प्रसंगी शहरातील बौद्ध अनुयायी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष V V. Waghmare, Ananda Berje, S. S. Salve, Vishwanath Zodpe, Shivaji Wawale, Sudhir Salve, doctor Bhimrao Kankute, प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, प्राध्यापक सुनील आहेरराव, नागसेन हत्ती आंबिरे, PL Wankhede यांच्यासह भारतीय बौद्ध महासभा व सामाजिक धार्मिक क्षेत्रातील कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन प्राध्यापक अतुल वैराट यांनी केले.
Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Buddhaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Tathagata भगवान बुद्धाचा
विजय असो.
भगवान बुद्धाचा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो.
विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला नतमस्तक होतो आणि आज या ठिकाणी आपण परभणी जिल्ह्याच्या वतीनं तथागत भगवान बुद्ध यांची जयंती 2569वी साजरी करत आहोत. त्या अनुषंगाने प्रथमतः या भारत देशामध्ये तथागत बुद्धांनी सांगितलं की जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची आवश्यकता आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी पाच शिलं दिलेत, ते जर आपण जतन केली तर आपल्याला पुढच्या येणाऱ्या संकटाला म्हणजे संकट येणार नाहीत आणि पवित्र मंगल जीवन कसं जगावं हे तथागताचा मूलमंत्र आहे. आणि आज या ठिकाणी भारत देशामध्ये झालेल्या या भ्याड पाकिस्तानी केलेल्या या भ्याड कृत्याचा संस्थेच्या वतीने आम्ही निषेधही करतो आणि विशेष या ठिकाणी चांगल्या प्रकारे सर्वच समाजातील बांधवांनी सहकार्य केल्याबद्दल तसेच जिल्ह्याचे सर्वच माझे सोबतचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी यांना भरभरून सहकार्य केल्याबद्दल मी त्यांनासुद्धा आजच्या जयंती दिनी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.
सर्व परभणीकरांना सह्याद्रीच्या वाघाचा क्रांतिकारी जय भीम. अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध हे जगामध्ये शांतीचं प्रतीक आहेत आणि त्यांचीच आज बौद्ध पौर्णिमा म्हणजेच जयंती अतिशय शांततेमध्ये शिस्तबद्ध पद्धतीनं परभणी जिल्हा म्हणजे आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये तमाम भीमसैनिक, माता भगिनी, उपासक उपासिका, तरुण तरुणी यांनी मिळून अतिशय शांततेनं व शिस्तीमध्ये बुद्ध जयंती साजरी केलेली आहे. सर्वांनी तथागत भगवान गौतम बुद्धाला अतिशय शांततेच्या मार्गाने या ठिकाणी अभिवादन करून, वंदन करून या देशाला नव्हे तर अख्ख्या विश्वाला जे युद्ध चालू आहे यामध्ये युद्धाची नसून बुद्धाची गरज आहे, हा महत्वाचा संदेश आजच्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त तमाम भारतीय परभणीकरांनी घेतलेला आहे. आणि यामुळंच मी पण एक आंबेडकर चळवळीतला भीमसैनिक म्हणून आज सर्व परभणीकरांना व परभणी जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र नव्हे तर भारतातील सर्व भीमसैनिक, बौद्ध उपासक उपासिकांना बौद्ध पौर्णिमेनिमित्त लाख लाख कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.